लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ यांनी सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद दिले आणि पुन्हा या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं. म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छितो, कोणी काही म्हटलं तरी सुद्धा माझी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. ज्या ज्या योजना आम्ही जाहीर केल्या त्या वचन जे दिलेलं आहे ते टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आम्ही पुढे जाणार. तुम्ही जशी जशी आमची सरकारची ताकद वाढवाल तसं तसं आपल्याला या समाजाला न्याय देता येईल. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं सरकार नाही. जे बोललो ते करून दाखवणार, जे बोललो ते करणार. कारण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब सांगायचे, एकदा शब्द देताना दहा नाही शंभर वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिल्यानंतर वापस मागं फिरणं नाही. आमच्या शब्दकोशामध्ये नाही हा शब्द नाही. आणि त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. मला एवढंच सांगायचं आहे, गोली का जवाब तोप गोले से देंगे. अगोदर गोळीचं उत्तर मिसाईलनी दिलं, आता तोप गोळ्याने देते. त्यामुळे देशाच्या लष्कराच्या मागे खंबीरपणे उभं राहणारं आपलं हे देशाचं नेतृत्व आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी पहलगाममध्ये आपल्या बहिणींचं जे कुंकू पुसण्याचं पाप ज्या दहशतवाद्यांनी केलं ते ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून या पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम त्यांनी केलं. आणि म्हणून भारताच्या नादाला लागायचं नाही, आमचा नाद करायचा नाही हे सांगून टाकलंय. आणि म्हणून पाकिस्तान ज्या काही कुरापती करतोय त्याला आपल्या भारतीय लष्कराने योग्य उत्तर दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आता हा नवा भारत आहे, हा घुसके मारनेवाला भारत आहे. एक तर आतंकवाद्याचं कुठले लाड सहन केले जाणार नाहीत हे आपल्या देशाने, देशाच्या जवानांनी दाखवून दिलेला. आणि म्हणून मी आज सकाळी देखील आमची बैठक होती, army, navy, air force, civil defence, coast guard सगळ्यांबरोबर मुख्यमंत्री आणि आमची त्यांच्यासोबत बैठक झाली मुंबई महाराष्ट्राच्या सुरक्षेसाठी. आणि म्हणून पाकिस्तानने आता वाकड्या नजरेने आपल्याकडे बघण्याची हिंमत करता कामा नये असं ठोक उत्तर त्यांना ठोकून दिलेला. ते म्हणाले चुन चुन के मारेंगे, तर आपल्या लोकांनी ढूंढ ढूंढ के मारेंगे म्हणून त्यांना दाखवलंय.